TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
सलग 3-4 दिवस चाललेल्या पावसामुळे अनेकांचे नुकसान झाले आहे. त्यात उरुळी देवाची हद्दीत राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या जयवंतराव सावंत शिक्षण संस्थेच्या शाळेने रस्त्यावर प्रचंड पाणी सोडले असल्याने आदर्श नगरकडे जाणारा रस्ता प्रचंड खराब झाला असून हा रस्ता याच संस्थेने दुरुस्ती करावा अशी मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. राजरोसपणे संपूर्ण शाळेच्या आवारात साचणारे पाणी आदर्शनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर विनापरवाना सोडण्यात आले असून यामुळे नव्यानेच आमदार संजय जगताप यांच्या प्रयत्नातून बनविण्यात आलेला रस्ता प्रचंड खराब व खड्डेमय झाला असून हे नुकसान आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या जयवंतराव सावंत शिक्षण संस्थेच्या वतीने करण्यात आले असून याची दुरुस्ती देखील याच संस्थेने करावी अशी मागणी उरुळी देवाची व आदर्शनगरमधील नागरिकांनी केली आहे. पुणे महानगरपालिका प्रशासनाने देखील सदर जागेची पाहणी करून नव्याने तयार केलेल्या रस्त्याची दुरुस्ती जयवंतराव सावंत शिक्षण संस्थेच्या वतीने करून घ्यावी किंवा सदर संस्थेवर दंड आकारणी करण्यात यावी अशी मागणी उरुळी देवाची व आदर्शनगरमधील नागरिकांनी पुणे महानगरपालिका आयुक्त व पोलीस आयुक्त पुणे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे सादर केली आहे. यावर योग्य ती कारवाई करून सामान्य जनतेला रस्ता दुरुस्ती करून सदर संस्थेला योग्य तो दंड आकारणी करण्यात यावा अशी विनंती ग्रामस्थांनी केली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.